नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे आषाढी अमावस्या म्हणजेच दीपा अमावस्या आणि आजच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भरपूर अशा सेवा आहेत. तर त्या काय कोणत्या सेवा आहेत आणि मी काय काय सेवा केल्या हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आजच्या दिवशी घरातली सगळी जाळे जळमटं फरशी स्वच्छ झाडून घ्यायची आहे. पोर्च असेल, गॅलरी असेल, सगळं स स्वच्छ लखलखीत झाडायचं आहे. त्यानंतर मिठाचं पाणी करायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये खडे मीठ घ्यायचं, थोडं गोमूत्र टाकायचं, थोडीशी चिमूटभर हळद घालायची आणि थोडंसं हिंग टाकायचं आणि त्या मिश्रणाने फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. दरवाजाच्या समोरचा जो पोर्च आहे ते पुसून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हिंग का टाकायचं, तर हिंगामध्ये ना हिंगाला ना एक उग्रवास असतो आणि त्या वा उग्रवासामुळे ना घरातली निगेटिव्हिटी दूर होऊन पॉझिटिव्हिटी तिथं येते, त्यामुळे ना थोडासा हिंग हा टाकायचा आणि त्याच पाण्याने सगळी फरशी पुसून घ्यायची. या ठिकाणी माझे दरवाजाच्या बाहेरचा जो पोर्च आहे तिथली साफसफाई सुरू आहे आणि तिथं पण मी सगळे जाळे जळमटे असं तर मी काढतच असते, पण अमावस्येच्या दिवशी आवर्जून एक भिंतीवरून पण हात फिरवायचा आणि फरशी मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायची. त्यानंतर हळदीचं लेपन करणार आहे, तर लेपनासाठी अशी तयारी करून ठेवायची. अशी तयारी करून ठेवली ना की मग सारखं सारखं उठावं लागत नाही, म्हणून एका ताटामध्ये ना सगळं जे काही पूजेसाठी आपल्याला लागणार आहे साहित्य ते सगळं काढून ठेवायचं, म्हणजे उठबस करावी लागत नाही. आणि इथं मी असं हळदीचं लेपन केलेलं आहे. हळदीचं लेपन का करायचं, कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आपण मंगळवार शुक्रवार तर हळदीचं लेपन करतच असतो, पण अमावस्या पौर्णिमेला सुद्धा आवर्जून हळदीचं लेपन करायचं. माता लक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी अमावस्येच्या दिवशी करायच्या, कारण की आपण माता लक्ष्मीचं आगमन होणार असतं आणि तिच्या आगमनाची म्हणजे स्वागताची तयारी आपण कशा पद्धतीने करतो हे जास्ती महत्त्वाचं असतं. त्यामुळे जास्तीत जास्त स्वच्छता किंवा आरास ह्या सगळ्या गोष्टी करायचं ज्याच्याने माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये कायम तिचं वास्तव्य राहील. म्हणून दररोजसुद्धा आपलं घर खूप स्वच्छ ठेवायचं, खूप पसारा करायचा नाही, जागच्या जागीच घेतलेली वस्तू ठेवायची, त्यामुळे देखील घरात माता लक्ष्मी प्रसन्न राहते. आणि आजच्या दिवशी करायचा उपाय म्हणजे इथं बघा मी लवंगा घेतलेल्या आहे आणि भीमसेनी कापूर घेतलेला आहे, तर तो पण या ठिकाणी जाळायचा आहे आपल्याला उंबरठ्यावरती किंवा दरवाजाच्या बाहेर.
त्यामुळे माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते. तर छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्या करायच्या. इथे मी पानाचा विडा पण ठेवलेला आहे की माता लक्ष्मी येणार आहे, त्या विड्याचा स्वीकार करणार आहे. आणि हळद कुंकू उंबरठा सजवला आहे, त्यामुळे किती सुंदर दिसते. आणि अशा सगळ्या सेवा आपण केल्या ना की आपल्यालाच किती प्रसन्न वाटतं, दिवस खूप छान जातो. मग आपल्याला जर एवढं प्रसन्न वाटत असेल तर देवांना का नाही वाटणार. त्यामुळं करायचं. थोडेसे कष्ट असतात बरं का, पण केलं ना की त्याचं सुख समाधानसुद्धा आपल्यालाच लाभत असतं. त्यात आज सुट्टी आली आहे, रविवार आहे, त्यामुळे मग भरपूर वेळ मला आज मिळालेला आहे. म्हणजे सुट्टी म्हणजे माझ्यासाठी पर्वणीच असते, कारण ऑफिस सांभाळून पुन्हा एवढं सगळं करणं थोडं करते मी पण खूप हेक्टिक होतं. पण आज सुट्टी आली आहे म्हटलं चला आज तर मग काय यथासांग असं सगळं पूजा करायच्याच आहेत आपण. आणि असं डोक्यात विचार चालू होते ना की हे होईल का ते होईल का, खूप वेळ लागतो कारण पूजा वगैरे करायला. असं तुम्हाला वाटतं की दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण पण पाच सहा तास जातात याच्यामध्ये पूजा करणं, शूटिंग करणं, हे सगळ्या गोष्टींना. मग मी तुळशी मातेची पण पूजा, ती रोजची सवय झालेली, त्यामुळे आता पूजांना वेळ लागत नाही. तुळशी मातेची म्हणा, उंबरठ्याची पूजा म्हणा. आता हे देवघरातील देव, आज अमावस्या आहे तर अमावस्येच्या दिवशी ना आवर्जून देवघरातले सगळे देव काढायचेच तुम्ही, सगळं देवघर स्वच्छ करायचं, छान मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायचं. म्हणजे ह्या गोष्टी आहेत ना छोट्या छोट्या आहेत पण त्या सगळ्या करायच्या. मी पुन्हा पुन्हा आवर्जून या ठिकाणी तुम्हाला सांगते की गोष्टी छोट्या असतात पण त्याचे रिझल्ट खूप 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 मोठे असतात. आणि एकदा आपण करायला सुरुवात केली ना की हळूहळू आपल्या अंगवळणी ते पडत जातं आणि आपल्या स्वतःला चैन पडत नाही. नाही नाही मला आज ही सेवा करायची, मला आज ती सेवा करायची, आज माझं देवघर स्वच्छ करायचे, आज देवांना आंघोळ घालायची. आणि मग ना एक एक कल्पना सुचत जाते डोक्यामध्ये की आज देवांना कसं सजवूया, आज काय कोणत्या फुलांची आरास करूया. मग हे आपोआपच आपल्याला सुचायला लागतं. आपल्याला सुचायला लागतं म्हणण्यापेक्षा ना परमेश्वरच आपल्याकडनं त्या गोष्टी करून घेत असतो की चल मला आज ही फुलं वाहा. आपल्याला असं वाटत असतं की मी केलं मी केलं, पण करता करविता तो परमेश्वर असतो. आपण फक्त नाममात्र असतो, आपण फक्त कृती करत असतो. त्यानंतर माझं श्रीयंत्र आहे, तर श्रीयंत्राला पण अभिषेक करून आज कुंकुमार्चन केलं. श्रीयंत्रावरती श्रीसूक्त म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा देवीचे मंत्र आहेत त्याच्याने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. म्हणजे तुम्हाला जो आवडतात मंत्र तर त्याने करा, तुम्हाला श्री श्रीसूक्त सोपं जातं त्याने करा, किंवा आपला नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ते म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करा. पण अमावस्येच्या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन करायचं असतं.
आणि माझं या ठिकाणी करून झालेलं आहे. तर परडीची पण स्वच्छता करून पुन्हा परडी भरलेली आहे. तर अमावस्या पौर्णिमेला पण परडी भरायची असते. तर अशा प्रकारे माझी परडी भरून झालेली आहे. मी परडीमध्ये पानाचा विडा, लिंबू ठेवलेला आहे, मीठपीठ भरलेला आहे, गव्हाचा जोगवा आहे आणि फूल पण अर्पण केलेलं आहे. त्यानंतर धूपदीप ओवाळून परडीची पण पूजा केलेली आहे. आज मी कुलदेवतेचा कलश पण स्थापन केलेला आहे. आणि या पूजेमध्ये ना असं फुलं, पानं, हार, गजरे असले ना की त्या पूजेला एक वेगळाच लुक येतो आणि एक वेगळंच समाधान आपल्याला पण पूजा मा केल्याचं लाभतं. तर बघा किती सुंदर पूजा दिसतीये, म्हणजे फक्त फुलंच अर्पण केलेली आहेत. अशा प्रकारे माझी देवपूजा करून झाल्यानंतर सगळ्या सेवा, मग धनलक्ष्मी कुंचम असेल किंवा कुंकुमार्चन असेल, हे सगळं करून झाल्याच्या नंतर मी माझी नित्यसेवेचे श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन पाठ वाचले, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राची सेवा केली, त्यानंतर श्रीसुक्ताचं वाचन केलं. अशा सगळ्या सेवा करून झाल्याच्या नंतर मग मी दीपपूजेला सुरुवात केली. तर दीपपूजा म्हणजेच आषाढी अमावस्येला दीप अमावस्या असं म्हणतात आणि या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा करायची असते. दिव्यांना नैवेद्य दाखवायचा असतो. आजच्या दिवशी दिव्याची कहाणी वाचायची असते, दिव्याची आरती म्हणायची असते. यामुळे काय होतं की त्या जे रोज दिवे आपण तिथे प्रकाशित करत असतो, प्रज्वलित करत असतो, त्या दिव्यांसाठीच आजचा एक दिवस असतो. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आणि आज असं मी या ठिकाणी देवघरातच माझ्याकडे ना मी जेव्हा देवघर बनवून घेतलं ना त्यावेळेस असं एक फळी त्याला बनवून घेतलेली आहे. काय तुम्ही त्याला म्हणाल, कप्पा किंवा फळी म्हणा, की ते स्लायडिंगसारखं आहे, ते बाहेर ओढू शकतो, आत ढकलू शकतो. तर आज पूजा आहे, मग वेगळा चौरंग पाट मांडण्यापेक्षा मी ते फळी अशी बाहेर काढलेली आहे आणि त्याच्यावरतीच मी आज दीपपूजा मांडलेली आहे. तर खाली लाल वस्त्र अंतरलं आणि दिवे कधी पण असे खाली ठेवायचे नाही, तर त्याला अक्षदा ठेवायच्या आणि त्याच्यावरती सगळे दिवे ठेवायचे आणि दिव्यांना आम्ही असं हळदी कुंकू लावून घेतले. त्यानंतर तेलवाती घालून दिव्यांची पंचोपचार पूजा करून घेतलेली आहे. तर माझ्याकडे इथे कामाक्षी दिवा आहे जो मी हम्पीवरून आणलेला होता. तर आजच्या दिवशी मी कामाक्षी दिव्याची पण पूजा केलेली आहे. कामाक्षी दिवा हा पण आहे ना लक्ष्मी मातेचंच प्रतीक आहे. तर शक्य झालं असेल तर ह्या दिव्याचं पण आपण पूजा करायची. तर आज मी हा दिवा पण इथे पूजेमध्ये मांडलेला आहे. तर अशा प्रकारे छोटे दिवे, मोठे दिवे, समया यांची मी पूजा केलेली आहे इथे आणि थोडीशी सजावट फुलांची करून घेतलेली आहे. त्यानंतर दिव्यांना पण हळद, कुंकू, अक्षदा, फूल, गजरा वाहून त्यांची पूजा केलेली आहे. त्यानंतर मी कहाणी वाचली दिव्यांची आणि आरती म्हटली आणि मग दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. आणि मी दिवे कणकेचे दिवे पण केले होते, परंतु इथे व्हिडिओ थोडा स्किप झाला माझ्याकडनं, ते त्यामुळे इथे व्हिडिओमध्ये मला तुम्हाला दाखवता आलं नाही. तर मी कणकेच्या दिव्यांनी पण ह्या दिव्यांना ओवाळलं आणि अशा प्रकारे माझी दिव्यांची पण पूजा करून झालेली आहे. तर आजच्या दिवशी बऱ्याच सेवा होत्या आणि क कधी होतील होतील का नाही, किती वेळ लागेल, आज मला हे पण करायचं आहे ते पण करायचं आहे असं चालू होतं. परंतु त्या परमेश्वराने सगळं काही छान करून घेतलेलं आहे. आणि मी आजच्या दिवशी गॅसची पण पूजा केली, परंतु सगळ्याच पूजा शूट करणं शक्य नाही आणि त्यामुळे गॅसची पूजा पण माझ्याकडनं स्किप झाली. तर अशा प्रकारे माझी ही आजची सगळी सेवा झालेली आहे आणि आजची झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.